पंचप्राण हे आतुर झाले करण्यात व आरती स्वामी करण्यात व आरती. सगुण रूपाने येऊन स्वामी स्वीकारा आरती. ओम श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय.
श्री स्वामी समर्थ ताई.
श्री स्वामी समर्थ.
हा ताई बोला.
हा, मला माझा स्वतःचा अनुभव सांगायचा होता स्वामींचा.
हा ताई सांगा.
स्वामी माझ्या आयुष्यात कसे आले.
हा.
तर असंच सारखं मी खूप डिप्रेशनमध्ये होते. चौदा वर्ष मला खूप त्रास होता.
बर.
खूप त्रास म्हणजे सांगण्याच्या पलीकडे इतका तेरा वर्ष त्रास झाला होता एका गोष्टीचा.
बर.
की मग आमच्या सासूबाई बी नव्हत्या, माझं नवीनच लग्न वगैरे झालेलं होतं तेव्हा.
हा हा.
मग सासूबाई लगेचच वारल्या. मग आता अशी दहा वर्ष अशी अशीच गेली ती. आमच्या समोर ना एक जागा होती, ते आमचीच जागा होती, पण आमचंच सगळं घर वगैरे सगळं आमचंच होतं, आमच्याच नाव होतं.
बर. हा.
पण समोरच्या समोरच्यांनी दादागिरी करून आमच्यावर प्रत्येक वेळी भांडण करत होती. तेरा वर्ष दबवत होती ती आम्हाला, तेरा वर्ष.
बर.
त्याच्यानंतर मग असंच किती डिप्रेशन, म्हणजे असं काय करायचं की काय किती सांगायचं यांना, पंच बोलवले, पोलीस कंप्लेंट केली, काही केलं तरी काय ते कबूलच नाही, नुसती दादागिरी करत होते.
बर.
मग असंच एकदा मग मला स्वामींचं कळालं की असं असं स्वामींचं केलं की असं होतं. मग अगदी म्हणजे मला वाटलं की बघू एकदा करून स्वामींचं काय होते.
म्हणजे तुम्ही सुरुवातीला स्वामी सेवेमध्ये नव्हता का?
मग नव्हते मी, अजिबात नव्हते. म्हणजे असं मनापासून वाटले मला की मोबाईलवर बघताना एकदा माझ्या मैत्रिणीने स्वामींचा फोटो सारखं ती करत होती, ते तिनं काहीतरी नऊ गुरुवार वगैरे केले होते.
बर.
त्याच्यानंतर वाटलं की करावं एकदा, ठीक आहे म्हणताना मी केला.
बर. हा.
त्याच्यानंतर आमचे कसे सासरे आमचे पूर्ण नव्वद वय होते आमच्या सासऱ्यांचे, पूर्ण असे बसूनच होते, सगळं करायला लागत होतं.
बर.
मग त्यांचं सगळं मी करत होती, असेच दिवस जात होते.
हा.
मग त्याच्यानंतर थोडे दिवसांना काय झालं, आमच्या सा आमच्या माझ्या मिस्टरांची बदली पूर्ण इथे कर्नाटकमध्येच होते, पण पूर्ण हुकेरीला, हां जॉब करतात त्यांनी, बँक मॅनेजर आहेत ते.
हा. जॉब करतात का? बर.
ते हुकेरीला हुकेरीला त्यांची बदली झाली.
बर.
हुकेरीला बदली झाली आणि एकतर कंडिशन सासऱ्यांची अशी होती की आत्ता काय होते आणि नंतर काय होतं हे काहीच माहीत नव्हतं.
बर.
ह्या लेवलला त्यांची कंडिशन होती. आणि माझे मिस्टर होते अगदी सकाळी सातला गेले की संध्याकाळी साडेनऊला यायचे.
बर.
मग आता काय करायचं काय करायचं बघूया म्हटलं. आणि सारखे वाद घालायचे माझ्या संग, बापूजींच्या म्हणजे आपल्या आमच्या सासरे जरी हे होते तरी पण किचकिच किचकिच करायचे, सारखे वाद घालायचे आमचे मिस्टर.
हा.
बर.
आणि एवढ्यापर्यंत आलं की आतापर्यंत एवढ्यापर्यंत आमचं आलं की आता आपण थांबूया इथं, किती आपणच सगळ्या गोष्टी सहन करायच्या, दहा वर्ष ह्यातच गेली.
बर.
म्हणून आता अक्षरशः ठीक आहे, आपण आता म्हणजे घरी सांगूया आणि आपण आता म्हणजे ह्यांच्यासोबत राहायलाच नको, सोडूया ह्यांना. इथपर्यंत माझी मानसिक तयारी करून घेतली मी आणि घरी सांगायचा निर्णय घेतला, अगदी गावी म्हणजे आमच्या माहेरी, की असं असं आहे आणि मी थकली आता, नाही तर एक तर मी काहीतरी स्वतःला करून घेत, एक तर मला इथून घेऊन जा, काही कारण नाही काय नाही, सगळं चांगलं आहे, पण उगाच नुसतंच करकर कटकट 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 करायची आणि भांडायची माझ्याशी.
बर. हां. बर. हां. बर. बर.
मग आता काय करायचं बघू. मग असं मनात विचार आला की स्वामींचं एकदा करून बघूया. माझी मैत्रीण म्हटली बघ करून, मी करते, ठीक आहे.
बर. हां.
मग लास्ट अगदी ज्या दिवशी म्हणजे आमचं पूर्ण मी थांबवलं होतं, म्हणजे अगदी मी जाणार होते त्या दिवशी माझ्या डोक्यात विचार आला एकदा स्वामींचं करून बघूया, खरंच स्वामी जर असतील ना तर होईल हे सगळं म्हटलं.
हां. हां. हां.
नंतर स्वामींना मग मी ह्यांना सांगितलं की मी काही बोलले नव्हते, मी एक महिना बोलले नव्हते त्यांच्याशी.
बर.
आणि त्या दिवशी एकच गोष्ट बोलले, मला स्वामींचा फोटो पाहिजे, मी स्वामींचं व्रत करणार आहे.
बर.
त्यांनी पण काही मागं पुढं बघितलं नाही, लगेच फोटो पण आणून दिला स्वामींचा, असा छान आणून दिला, भरून आणून दिला.
बर. बर.
मग ठीक आहे, मी स्वामींचं मग अकरा गुरुवार पहिल्यांदा मी आयुष्यात सुरू केले.
बर.
स्वामींचं पहिल्यांदा सुरू केलं ना तर मग मी गुरुवार झाले.
हां.
मग मी स्वामींना सांगितलं मला काहीही नको स्वामी, पण ह्यांनी माझ्याशी गोड चांगलं राहू देत, मला काही कमी नाही.
बर.
तेव्हा मग ठीक आहे, आमचं सगळं आमच्या दोघांच्यात व्यवस्थित होऊन देत.
बर.
मग त्याच्यानंतर एक दोन तीन गुरुवार झाले, ह्यांचं बिहेवियर व्यवस्थित व्हायला लागलं.
हां. हां.
आणि चौथ्या गुरुवारी म्हटले मी बी स्वामींचं गुरुवार करणार.
बर. म्हणजे तुम्ही अ, स्वामींचा गुरुवार म्हटला ना, तुम्ही काय करता गुरुवारचं? म्हणजे कोणती सेवा करता?
स्वामी समर्थांचं सारामृत वाचायचं एक वाट, म्हणजे एक ठिकाणी एकसारखं बसून, आणि अकरा माळी जप करत.
हो, म्हणजे एक ते एकवीस अध्याय.
हां, एकसारखे सगळे अध्याय वाचायचे एकवीस, आणि स्वामींचं नामस्मरण करायचे.
बर. बर. हां.
मग पहिला काही नामस्मरण नव्हतेच, मला काही माहितीच नव्हतं यातलं.
बर.
पण पहिल्यांदा ते स्वामींचं पोती पहिला आणायला नव्हती, तर मला मैत्रिणींच्या मैत्रिणीनं एका पोस्टानं पाठवली ती.
बापरे! हां.
<laughs> मला करायची एवढी जिद्द होती की एकदा फोटो आला पण माझ्याकडे पोती नाही, आता काय करू.
<chuckles> हां.
मग काय नाही म्हटलं, मग मैत्रिणीला सांगितलं असं असं, तर तिच्या मैत्रिणीच्या मैत्रिणीनं मला पोस्टानं पाठवली.
बर.
ते पहिल्यांदा असं ह्याचं असतं ना तसं ते पहिलं असं ह्याचं होतं ते ते पाठवलं.
हां. हां.
मग फोटो पण आला, पोती पण आली. मग ते झालं.
बर.
मग मी तीन गुरुवार झाल्यानंतर ह्यांनी पण म्हटलं की मी बी करणार आहे. मग म्हटलं स्वामींची इच्छा म्हणजे बघ बरं झालं, म्हणजे निदान माझ्यासोबत बोलले बोललेच्या बोलले चांगलं राहिलं पण, आणि आपण जे आपण आणि करायला लागले सगळे स्वामींचं, म्हणजे माझ्यासाठी ती खूप मोठी गोष्ट होती की ह्यांनी पण माझ्यासोबत अकरा गुरुवार केले.
बर. हां. हां. हां, हां. बर.
मग मी मी एवढंच म्हटलं होतं की स्वामींना की ह्यांनी शांत होऊ देत, माझ्यासंग भांडायचं कमी होऊ देत आणि ह्यांनी लांब आहेत म्हणताना माझ्याशी चिडचिड करतायत, ह्यांची ट्रान्सफर कुठेतरी जवळ होऊन दे, असं धरून मी संकल्प केला होता अकरा गुरुवारचा.
हां. बरं. हं, म्हणजे मिस्टर जॉ जॉब निमित्तच लांब होते का तुमच्यापासून?
लांब खूप, होय खूप लांब होते आणि रोज डेली अपडाऊन करत होते, त्याच्यामुळे सारखी चिडचिड व्हायची आणि भांडण करायची सारखी.
बरं.
आणि सकाळी सातला गेली की संध्याकाळी साडेनऊ दहालाच यायची घरी.
बापरे! बरं.
मग त्याच्यामुळं वेळ व्हायचा.
हं.
मग सासरे जरा झोपून असल्यामुळे चिडचिड करायचे ते पण, मग त्यांनी पण बोलले की त्यांनी पण चिडायचे, असं व्हायचं.
बरं. म्हणजे सासू नाहीये का?
असं सुरू. सासूबाई नव्हत्या, नाहीत मला.
बरं. बरं.
हां, दहा वर्ष झाली सासूबाई वारून आमच्या.
बरं.
त्याच्यानंतर मग अकरा मग नऊ गुरुवार झाले, नऊ गुरुवार झाले आणि काय करायचं होतं आम्हाला, नऊ गुरुवार झाले आणि लगेचच ह्यांची बदली झाली, ह्यांची बदली झाली, ह्यांची बदली झाली आणि ला कुठे दिलं, अगदी लांबच दिलं, म्हणजे आहे त्याच्यापेक्षा सुद्धा खूपच लांब दिलं.
बरं. हं. बरं.
ही कसली परीक्षा म्हटलं स्वामी, मी तर म्हणत होतो ते जवळ येऊ देत आणि आता एवढे लांब दिले आता कसं करायचं.
बरं. हां.
ठीक आहे म्हटलं, काय करशील ते तुमच्या इच्छेनं, मला आता मी थकलोय, मी सगळं करून थकलोय, आता हे एवढे एक आहे, मी लास्ट तुमच्या जीवावर भरोशावर मी आता हे शेवटचं करालोय म्हटलं, मी सगळं केले म्हटलं.
तुमचं. बरं. हं.
मग झालं.
हं.
त्याच्यानंतर ना मग दुसरा गुरुवार यायच्या अगोदर अचानक त्या सरांचा, ह्यांनी कसे इंटरव्ह्यू देत होते इकडे तिकडे इंटरव्ह्यू देत होते तेवढ्या त्या कालावधीमध्ये.
बरं.
मग मग ह्यांना फिक्स आलं की संकेश्वर तुम्हाला मिळालेलं आहे आणि ठीक आहे, म्हणजे बरं आहे बाबा, असे हुक्केरीपेक्षा तर संकेश्वर तरी जवळ जवळ आहे म्हटलं, ठीक आहे आम्हाला चालतंय, स्वामींची इच्छा, आम्हाला जवळ भेटलं संकेश्वर म्हणजे जरा जवळ तरी, म्हणजे नऊला जातील आणि सहा सात वाजेपर्यंत तरी येतील, एवढं तर रात्र पण होणार नाही, एवढी अपेक्षा होती.
हां. हं. बरं. बरं. हां.
ठीक आहे म्हटलं, स्वामींनी एवढं ऐकलं.
हं, हं.
दहा गुरुवार झाले, अकरावा गुरुवार आला. अकरावा गुरुवार ज्या दिवशी होता, उद्या अकरावा गुरुवार, त्याच्या आदल्या दिवशी संध्याकाळी फोन आला त्यांच्या सरांचा की असं असं संकेश्वर कॅन्सल केलं आणि निपाणी तुम्हाला घेताय का बघा, त्या ब्रँच हे आहे तिथं खाली आहे.
हां.
म्हणजे अगदी पाच मिनिटाच्या अंतरावर घरापासून.
बरं. बापरे! हां.
स्वामींनी अनुभव असा दिला की पाच मिनिटं मी एवढी रडली एवढी रडली स्वामींच्या समोर बसून, काय म्हणजे. आणि इथेच त्यांनी म्हणजे मग आम्ही पाच मिनिटाच्या म्हणजे दहा ते पंधरा मिनिटं लागतात निपाणीतनं इथे जाण्यासाठी आमच्या गावातून
बरं.
तिथेपर्यंत. मग त्यांची बदली झाली, जवळ पण भेटलं.
हां.
आणि मेन म्हणजे कसं आमच्या सासऱ्यासनी तर चढकमी चढकमी असे निदान शेवटच्या क्षणाला तरी सोबत असावी हीच इच्छा होती.
बरं.
मग ह्यांनी जवळ पण आले ह्यांचं आम्ही मग आम्ही खूप मोठ्याने गुरु पहिलं गुरुवार अकरा गुरुवार होतं, खूप मोठ्याने गुरुवार ते केलं, पोरांना जेवायला वाढलं, ह्यांनी पण होते.
हां. हां. बरं. बरं. हं.
खूप समाधान वाटलं की खरंच देव आहे आणि मला पाठीशी उभं राहिले. पहिल्यांदा आयुष्यात मी म्हणजे म्हणजे भरपूर असं हे हे गेले, पण स्वामींचं पहिल्यांदा केल्यानंतर अकरा गुरुवार मी असं नुसतं मनात आणलं फक्त मोबाईलवर बघितल्यानंतर आणि गुरुवार नुसतं केलं.
हां. बरं.
तर मला काहीही माहीत नव्हतं, मी काही जप करत नव्हते, कधी नामस्मरण केलं नाही, काहीच नाही.
बरं. किती गोड छान अनुभव आहे तुमचा हा.
ह्यांची बदली <laughs> अगदी भांडायचे पण थांबले, स्वतःही केलं गुरुवार, मलाच मी बी केलं, आपण पण करायला लागले.
<chuckles> खूप छान. हां. बरं.
आणि जे आम्हाला पाहिजे होतं म्हणजे भांडण पण कमी झालं आणि ह्यांचं बदली पण झाली आणि ह्यांना लांब मिळण्यापेक्षा अगदी पाच मिनिटाच्या अंतरावर बँकेत ह्यांनी थांबले.
हां. छान. किती गोड अनुभव आहे हा.
हा पहिला अनुभव होता.
<chuckles> खूप छान अनुभव आहे.
<laughs>
श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.
हा अनुभव कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमचेही असेच अनुभव असेल अठ्ठ्याऐंशी झिरो सहाशे एकोणपन्नास झिरो सहा ह्या नंबरवर शेअर करू शकता. श्री स्वामी समर्थ.